आवाज कसमादेचा. सटाणा शहरातील प्रभाग क्रमांक 8 मध्ये सुरू असलेल्या रस्त्याचं काम गेल्या 2 महिन्यांपासून रखडलेलं असून कॉन्ट्रॅक्टरच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागत आहे. या भागातील रस्ता उकरून ठेवण्यात आला असून त्या ठिकाणी कोणतंही काम सुरू न झाल्यामुळे परिसरात खड्डे आणि चिखल यामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं. विशेष म्हणजे या रखडलेल्या कामामुळे वृद्ध नागरिकांची विशेष गैरसोय होत असून 2 ते 3 वृद्ध नागरिक रस्त्यावर पडल्यामुळे जखमी झालेत. दररोजचा प्रवास धोकादायक बनला असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. त्याचप्रमाणे या रस्त्याच्या अवस्थेमुळे छोटे मोठे व्यावसायिकांचे व्यवसाय ठप्प होण्याच्या मार्गावर आहेत. ग्राहक येण्याचं प्रमाण घटल्यानं आर्थिक फटका बसत आहे. व्यापाऱ्यांनी याबाबत नगरपालिकेकडे तक्रारी केल्या असल्या तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे आम्हाला जगणं मुश्किल झालंय. जर लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही तर आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिक आणि स्थानिक व्यावसायिकांनी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या आरोग्य व सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असतानाही प्रशासन आणि ठेकेदार दोघांचंही याकडे दुर्लक्ष सुरू आहे. यामुळे लोकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. संबंधित विभागानं तात्काळ हस्तक्षेप करून रस्त्याचं काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
रस्ता लवकर करा. ती पोर पडी गई, हा तो पोऱ्या पडी गया. मग आज 18 दिवस होई गयात लागणं म्हणा भावले. हा तुम्ही कधी येणार आहे? 3 महिना होती थान सकाळ. हा आम्ही मरूत का या गल्लीना लोक? हा याते तो पडी गया एक यावात मरूत का आम्ही? निवासानी गल्ली शे हाय भोई गल्ली निवासानी शे. आम्ही काहीच काही नाही आठी. हा आमले लवकरात लवकर गल्ली करा.
हे रस्त्याचं काम असं अर्धवट सोडून दिलेलं आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. शासनाचं पूर्ण दुर्लक्ष नाही ह्या गोष्टीबाबत. आणि त्याच्यानंतर त्याच्यात दगडाचा जो ठेस लागली माझ्या पायाला, आज 1.5 लाखाचं ऑपरेशन सांगितलं डॉक्टरांनी. हा बेल्ट बांधून मी दुकानदारीची बाई, माझे लहान लहान पोरं, मी आज घरात बसलेली. माझं घर कसं भागायचं?
इथून असं प्रत्येक जण पडतंय. हां, मग हे कोणी हे करायचं, कोणी विसरायचं? माझ्या घरच्यांना दिसत नाही, त्यांना बाहेर निघता येत नाही. हां, पडून गेले ते. समजा लागलं नाही, लागलं असतं तर कोणी भरून दिलं असतं? आम्हाला दुकानदारी करावी लागते, असे ओझे घेऊन तिथपर्यंत जायचं, तिथून इथपर्यंत यायचं, हे योग्य आहे का? कोणाला जाब विचारायचा?
प्रभाग क्रमांक 8 मधील भोई गल्लीचा भाग आणि सोनार गल्लीचा भाग याच्यात 2 महिन्यापासून कामं लावलं आहे त्यांनी, पण त्याच्यात जवळजवळ बराच प्रलंबित कामं झालेली आहेत. म्हणजे कामं होत आहेत, पण एक दिवस होतो, परत 8 दिवस थांबतो. मध्ये ते त्या नळांचं वगैरे झालं, ते ते झाल्यानंतर आता त्याला बरेच दिवस झाले. बरेच दिवस झाल्यानंतर मध्ये गॅप पडला, तर तुमच्या त्यानंतर निवेदन पण दिलं गेलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही लगेच कामाला सुरुवात करतो, पण ते आता 3 दिवस झाले, 3 दिवसापासून आले नाही, खडी टाकून गेली. त्यानंतर तिकडे सोनार गल्लीत पण एक बाबा पडले. आता आज इथं एक बाबा पडले, जबरदस्त लागले त्यांना. त्यांचं दोन तीन अशा घटना झाल्या आहेत. तर त्याप्रमाणे तुम्ही लवकरात लवकर कामाची सुरुवात करावी.